चला आज बनवूया भन्नाट चवीचं बोंबीलचं कालवण. त्यासाठी काही बोंबील घेतलेले आहेत. बोंबीलचं डोकं आणि शेपटी काढून टाकली. मधल्या भागाचे तुकडे करून थोड्या वेळासाठी कोमट पाण्यामध्ये ठेवून दिले. तोपर्यंत वाटणाची तयारी केली. वाटणामध्ये डाळवं आणि तीळ भाजून घेतलं. पाव वाटी सुक्कं खोबरं भाजून घेतलं. दोन मीडियम आकाराचे कांदे, लसूण आणि आलं थोडंसं तेल टाकून तांबूस रंगावरती भाजून घेतलं. पाण्यातले बोंबील काढून थोडंसं तेल टाकून हलकेसे परतून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्राय भाजून घेतलेले साहित्य वाटलं. त्यानंतर कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर घालून पाणी वापरून हे वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं. यामध्ये धना पावडर, गरम मसाला, ठेवणीतलं काळं तिखट, बॅडगी मिर्च पावडर, हळद पावडर घालून मसाले परतून घेतले. बनवून घेतलेलं वाटण घालून हलकंसं परतून घेतलं. थोडंसं पाणी घातलं, चवीकरता मीठ घातलं, मसाले छान शिजवून घेतले. बोंबीलचे तुकडे घातले. गरम केलेलं पाणी घालून याला छान उकळी काढून घेतली. गॅस लो करून झाकण ठेवून हे बोंबीलचं कालवण थोड्या वेळासाठी शिजवून घेतलं. भन्नाट चवीचं बोंबीलचं कालवण भाकरीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.